अठरा वर्षीय तरुणी प्रियकराला भेटायला जाण्यासाठी चौदा वर्षीय भाचीला नेहमी सोबत नेत होती. तरुणीच्या प्रियकराने भाचीशी आपल्या मित्राचं सूत जुळवून दिलं. दोन्ही युवकांनी मावशी व तिच्या भाचीला एका बंद घरात नेऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. मात्र चौदा वर्षीय मुलीची अचानक प्रकृती बिघडल्यामुळे प्रेम प्रकरणाचा उलगडा झाला. या प्रकरणात दोन्ही युवकावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामदयाल पंचम दांडेकर राहणार वाठोडा आणि रोहन अशोक बिंजरे राहणार वाठोडा अशी आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्या.
तर सतरा वर्षाची एक नाबालिक मुलगी आहे, तिची ओळख सोशल मीडिया मधून जो आरोपी आहे, मेन आरोपी याच्यामध्ये राम तांडेकर याच्याबरोबर चार वर्षापूर्वी झाली होती. त्याच्यात त्यांचं ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले आणि ते चार वर्षापासून एकमेकांसोबत होते. जी मोठी मुलगी आहे सतरा वर्षाची, तिचीच भाची जी आहे, ही मावशी लागते तिची, ती भाची हे एकमेकांबरोबर राहत असल्यामुळे रामबरोबर ओळख झाली आणि रामचा जो भाचा जो आहे दुसरा आरोपी यामधील, त्याच्याबरोबर ओळख झाली. त्याचं नाव आहे रोहन बिजरे. आणि ह्या दोघांनी दोघं आणि ह्या दोघी मिळून ह्या दोघांनी त्यांना फूस लावून एका ठिकाणी नेलं हुडकेश्वर हद्दीमधील आणि तिथे त्यांच्यावर सामूहिक अत्या अत्याचार वगैरे केलेले आहेत. त्या प्रकारे आपल्याला त्यांच्या घरच्यांनी येऊन पोलिसांना माहिती दिली आणि आपण त्याप्रमाणे फिर्याद दाखल केलेली आहे. ते आरोपी जे आहेत हे देखील एकमेकाचे रिलेटिव्ह आहेत, लांबून त्यांचे नाते मामा भाचे असे लागत आहे. आणि पीडित त्या मुली शिक्षण सोडलेलं आहे सध्या, त्यांचं शिक्षण घेत नाही, ते घरीच असतात, कामधंदा वगैरे काय करत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.